तर बघा मैत्रिणींनो, रात्रीच्या 10:30 वाजलेले आहेत आणि 10:30 वाजता माझ्या मिस्टरांनी जी आहे शेकोटी पेटवलेली आहे. तर बघा शेकोटी आता मी आले आल्या विजलेले, कमी झाले जाळ, त्याचा धूर झालेला आहे. मी शेकायला आले ना त्यामुळे बहुतेक त्याचा धूर झाला असेल. हो नाही हो, मी आले म्हणून धूर केला का काय?
तू आला म्हणून लागलच ते.
लागेल ना, विजलं का ते?
भेटलंच.
विजलंय ना. बापरे, आता तर पेटणच झाली आहे. पेटलं होतं छान. तर बघा याचे जे केसराचे आम्ही जे असतात नाही नारळाचे, आमच्या गार्डनमधले नारळ आहेत, गार्डनमध्ये नारळाचं झाड आहे, ते परवाच सोललेत त्याचे केसर जे आहेत त्याचे आम्ही शेकोटी बनवतो डेली, दररोज नाही, कधी तर कधी तर जेव्हा वेळ भेटतो तेव्हा. तर आज तसं पण 31st आहे, तर म्हटलं त्यांनी जागायचं आहे 12 वाजेपर्यंत, तर आज आपण शेकोटी पेटवून बसूया. तर ठीक आहे म्हटलं. तर त्यांनी ही शेकोटी पेटवलेली आहे. आम्ही दोघं शेकत बसलेलो आहोत, मुलं आमची झोपलेली आहेत, त्यांना आता बघू उठवायचं आहे. 12 वाजता उठले तर ठीक, ते जर नाही उठले तर मग दुसऱ्या दिवशी सकाळीच केकचं प्लॅनिंग, हो ना?
हो.
का संध्याकाळी 12 वाजता आपण दोघं नाही कट करायचं ना?
नाही नाही नाही, ते पोरं पिल्लं पाहिजे पण.
उठल्या पिल्ले उठल्यानंतर आम्ही उद्या नाही जर उठले संध्याकाळी तर उद्याच्याला कट करणार आहोत. तर तुम्ही पण शेकोटी पेटवून बसता का? तर नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्ही आपला व्हिडिओ कुठून कुठून पाहता तेही कमेंट्स करून सांगा. तर या शेकायला थंडीमध्ये शेकोटी पेटवून बसण्याची मज्जा काही वेगळीच असते, तर छान वाटतं शेकायला तेवढंच. परत एकदा शेकोटी विजलेली आहे, हा ना? फुकून फुकून आज काही नाही, 31st चांगलं चालू आहे आपलं. हा <laughs> 31stचं फुकायचं चालू आहे का तुमचं? तर पेटलेले आहे अशा प्रकारे नंतर एकदा शेकोटी, तर मस्त एन्जॉय करतोय. तुम्ही कशी करताय तुमची 31st celebrate नक्की कमेंट्स करून सांगा. आम्ही तर आज शेकोटी पेटवून बसलेलो आहोत 31stचे. आणि तुम्हाला ॲडव्हान्समध्ये नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि 31st celebrate करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.